झाले की ते वराडतोय की 2023.
हा ना, 2023 वरून आलोय आपण 2025 मध्ये. आता
तू गाणी लावायला तयार राहा रे.
ती म्हणला नाही, 23चा बदला घेतला.
जिंकू आपण.
काय आलं?
जायला मना पक्की भूक लागले, हॉटेल शोधा. अरे थांब म्हणतय.
शेवया.
शामया.
तेवऱ्यान साईडला एक हॉटेल लागला, शमया का टमया, ऐकतंय का कोणालाच नव्हता बोलता येई.
तो बोललो जा.
शवाया जाऊ दे, पक्की भूक लागले, कावलो वराटान भूक म्हणतं. आमच्या आई बोलायची काय माहिती का, भूक लागले बोललो भूक भूक.
जायला.
आमच्या आईला आता पण बोललो ना, मना पक्की भूक लागले, जा जाऊन तिकडं भूक भूक काय भुकाची ती. अगं बाई गप बस, ती भूक नाही, दाटा घ्यायची भूक लागली.
तेवढ्या
हॉटेलान उतारलो, उतारल्यावर मी ऐकते का नुसती हिरी हो, तो नुसता येई म्हणते हिचा चाललाय तरी काय नाही, नुसती फोटो करायला सांगा. हॉटेला निंतली गेल्या हो बाबा, असा वाट का मी ताजमहाल हॉटेलला आले.
श्रुती.
अगं ताजमहाल नाही बाईले.
तर मी काही लहान असतो, मला तर माहितीच असेल मी लहान आहे. मी आलो पाळण्यान खेळायला. लहान पोरं काय अशी बापसाला काय जेवून देतात धराची. तर मी आलो इकडं पाळण्यांच्या बसायला, लय मजा. मी पाळण्यान बसलो ना, मला पक्की मजा वाट नुसती बुर भाई, मी नुसती यारासारखी कर. मला मुंबईमध्ये तर कोणच नाही भाई, ऑस्ट्रेलियन पण नाही कोण घेणार.
अरे बाई पाळण्यान बसलो न बाई, तो पाळणा असा हलो का नाही, मना वाटला आमची डोकरी आली भूत बनून. आया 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 आया, पाळणा आलं तर मना पक्की भीती वाटली. बापू पळालो पळालो, चला चालू चालू चालू. अरे धाव तब पाठून आला भूत बापो. मी अशी धावत सुटलो का नाही, बोंबलत बोंबलत बापो.
जाम भारी वाटला हो.
बापो एक गाणी लाव बापा, ह्यो गाणे ऐकतोय का कसला? 1 2 3 4. शेटचा आला आमचा मित्र, मग आम्ही ऐकतो का भाई, एक राऊंड मारायला दे बोलल्यावर तर चावी घेतलं, डायरेक्ट लॉंग ड्रायव्हिंग करून आलो भाई. ही आयती लायती होती ती.
बस बस.
भाई मी ऐकते का राज गाणी बोललो, जिया नहीं गाए जिया नहीं गाए. अरे भाई गप का नाही तरी कशाला बोलतो.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता आम्ही थोड्याच वेळात नागपूरला पोहोचू. तर तुम्ही बघू शकता इथं लय भारी आहे बाई, लोकेशन असला भारी आहे बाई, तुम्ही बघत राहाल तर इकडे बघू शकता. बाला
आमच्या विष्णू दादाला पांढऱ्या चाप्याचा झाड पण नाही माहीत, याच्यासाठी गावाला राहायला लागते बोल.
क्रीम लावले आणि ती सगळी दिसते.
तुमचं वॉशरूम चांगलं होतं.
आता याला कोण बघायचं आहे, पोर झाली सगळा आला.
तुमच्या रूम मधलं वॉशरूम चांगलं होतं.
अरे भाई मुंबईमध्ये रिक्षा बघ अशा आणि इकडे बघ अशा रिक्षा. बाई इकडे तर लो प्रकारच यागलाय.
तर गाईज हाय, आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरात.
हिलाच बसू दे असं. नको नको दिसू तू पण, नको दिसू, जाऊ दे हिला, जाऊ दे.
तेवढा मी कधी दिसत नाही ना सर.
नाही नाही, चल बंद कर, बंद कर.
हा माझा विष्णू दादा.
हा दादा.
विष्णू दादा गाडी चालवून दमलेला म्हणून घार होता नुसता. विष्णू दादाला पक्की झोपलेली, रात्रभर गाडी चालवली, दिवसभर पण गाडी चालवली. जवळजवळ आम्हाला 2 दिवस लागले पोहोचायला.
तर आम्ही मंदिरात चाललेलो आहोत.
तर तेवढं ना आमचा विशाल दादा ऐका ना, त्याला नुसतं मंदिर दिसे ना, रामटेक मंदिर, तो नुसतं सांगत चला ना वरती, चला ना वरती.
तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला आता मंदिर दाखवते बघा वरती दिसलं का
तर आम्ही बोललो चला, याची इच्छा पूर्ण करा. त्यातल्या त्यात मला पण माहिती नव्हता, म्हणून बोललो चल मला पण बघायचं
बाई, काय प्रकार.
जय वा.
आहे, म्हणून आम्ही सगळेच निघालो.
बघू शकता मंदिर
बाबा यो मंदिर तर
कसं वाटलं आमचं गाव?
कुठे
डोंगरावर आहे बोलतंय.
हा छान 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 छान, खूप
आहे हा बघा, डोंगरात, आणि लय भारी वाटते तिला बघून. तर आम्ही तिकडे चाललेलो आहोत, रस्ता आहे की नाही माहिती नाही, पण शोधत शोधत चाललेलो आहोत.
रस्ता नसेल असा अंदाज आहे माझा बरं का. रस्ता नसेल. हाय हाय मंदिर रस्ता.
आणि आम्ही पूर्ण बाउंड्री पर्यंत आहोत. कुठल्या बाउंड्री पर्यंत आहोत विशाल दादा?
MP.
MP.
ते एमपीचा लॉंग फॉर्म तुम्ही काढा.
आणि आम्हाला माहिती नव्हतं. लय भारी.
बाय, त्याला सेलिब्रिटी मी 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 वाटते मी.
होय का? नाही बोललो मी.
तू इतना मुझे चाहोगे
युपीच्या बाउंड्रीपर्यंत आम्ही आहोत आणि आम्हाला माहिती नव्हतं आम्ही ह्या बाउंड्रीपर्यंत येऊ. आणि एवढा भारी आहे ना बाप्पा बाप्पा, काय सांगू तुम्हाला.
मला
नुसती झारा नुसती झारा. दादा विष्णू दादा आहे जोमात, आमची गाडी चालली सगळी पब्लिकच्या जोमात. पोरा पोर नाही त्याच्या मिठी घालून हातांना.
भारी की नाही?
काय बोललास परत बोल.
अरे भाई कसला रोड आहे यो.
अरे भाई यो डांबरीचा रस्ता आहे, डांबरीचा. आपल्या गावात पहिले डांबरीचा रस्ता ना, आता मोठा आणला ब्लॉक न टाक.
अरे डोंगर
रस्ता थेट कुठला?
तुम्हाला आता दाखवते बाई, तुम्हाला आता दाखवते, पाणी आधी दाखवायचं आता. हे भारी आहे ना काय बाउंड्री यार.
ती आहे ती. आईच्या गावात समजलं.
यार काय दिसतोय यार, एक नंबर.
मी असलं कधी बघितलंच नाही राव.
मी पण नव्हतं बघितलं, पहिल्यांदा राव बघितलं.
मी सगळी महागणपती करायला गेले ना, गेलाय पावती फाडायला बसलाय भिकारी लोक. किती भावा?
कितना?
इकडं बघ.
तळ नाही दिसलं, माकडं दिसली डायरेक्ट.
आहे ना, ओके.
ह्याच्यातली आहे ही सगळी श्रुती आहे, त्याच्यामध्ये आहे विष्णू दादा, त्याच्यामध्ये आहे विशाल, त्याच्यामध्ये सोनी, तनू, सगळे आहेत त्याच्यामध्ये. तो बघ कसा चिपकलाय दादू.
तो तो रागात बघतोय.
सोर सोर.
ए खास वर्गे.
हे केवढं मोठं आहे. हो राक्षस.
ते म्हणलं चालतंय का?
कुठं आली घासली बिसली तर कुठं?
गप ग. कसं त्या बालाला जवळ घेतोय बघ तू.
बाय सोन्या, बाय बाय पिल्ल्या. उद्या मला, कारण का मी पण ब्लॉग्स बनवते नॉर्मली. एकच सेकंड, बस.
पोरांची पिकनिक आली आहे का रे? पुढे बघ पोरांची पिकनिक.
छान छान आहे.
तो ते वानर बघ कुठे येऊन बसले तो तिथं.
कुठे आहे हो?
हे बघ पोरांचे.
दिसाना झालाय. पोरांच्या सहलीला घेऊन, पोरांच्या सहलीला घेऊन आले ती आहेत. इथं इथं ना म्हणजे.
या आहे, मला विष्णू दादा दिसला तो बघ. मंदिरात तर आम्ही अजून गेलेलो नाही, पण विष्णू दादाला आधीच टेन्शन आला किती पायऱ्या आहेत. मंदिरात जायला पण पायऱ्या मस्त बाई. हो त्यावरती रागावलेली आहे, तिला ब्लॉग बनवायचा होता आणि मी तिला दिलेला ना मोबाईल, कारण का मला पण व्हिडिओ बनवायचीच होती, म्हणून मी तिला बोलली की थोडी थांब, पण ती ऐकते का? ती ऐकतच नाही बाई, ती श्वासच नाही जाईल तिथे माझी इज्जत घालवतोय. तर आता आम्ही वरती चाललेलो आहोत, तुम्हाला दाखवतोच. तर तुम्ही बघू शकता लय भारी आहे इकडे, सगळी जुनी माणसं तुम्हाला बघायला भेटतील. बोरा बघा बोरा. आता आपल्या इथं रास लहान बालाला बघा असं टाकून तिची आई इकडे दुकानात गिरायकांना देते. बरे थोडंसं उन्हात आल्यानंतर ज्यूस पिल्याच पाहिजे. तर आमचा विष्णूदादा घरी फोन करून सांगता इकडे नुसती माकराच यान. मी त्याला सांगतोय तिथं याच्यात एक विष्णूदादा पण आहे.
हे मंदिर आहे.
तर मी आज तुम्हाला मंदिर दाखवणार आहे.
रील चालू आहे.
घेऊन.
ना फोटो काढायला घसरलाय ना मी फोटो काढायला सांगितलं तर बाई तो फोटो नाही काढायचा, तो नुसता बोलल ना घेईल मोबाईल काढायला वाकर तिकडं काढून दे. हे बघ, बरोबर आहे, रोजच्या माणसाला कशाला फोटो काढून द्यायचा. हे बघ दादा सीता पण बसलाय. बघता इथे नंदीबैलाचं मंदिर आहे छोटंसं, तिथे पब्लिक बघा. जे फोटो काढायचे असतील तर लगेच तुम्ही तिथे जाऊन फोटो काढून घेऊ शकता. कमी भावात आहेत. मी सांगते त्याला, माझी ओळख आहे बाई, बी जायचं तर मला ओळखतात. मला माहिती आहे पोरींचं जोरपं असतं. तर बाई इकडे बघा. तर खरंच बघण्यासारखं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला इकडे येऊन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर तुम्ही येऊन नक्कीच दर्शनाला या इकडे. सर्व असं कोरीव काम आहे आणि असं म्हणजे सर्व बघण्यासारखं आहे, इकडे बघू शकता तुम्ही पण. आणि जितकं पण फिरू मला असं वाटतंय तेवढा कमी आहे. नुसते मंदिरच मंदिरच मंदिर.
तर बघू शकता, ताजे ताजे लाडू बनवून देते ती आई. एक हातात विकते, एक हातात देतय. माणसाला बिझनेस करायचा तर माणूस बिझनेस कसाही करू शकतो. तर बघू शकता तुम्ही.
कसं आहे?
हाय की वहिनी, मी आहे ना.
तर खरंच तुम्ही कधी नसेल गेलात तर रामटेक मंदिरमध्ये नक्कीच जा. मला असं वाटते मध्य प्रदेशच्या आम्ही बाउंड्रीपर्यंत गेलेलो होतो आणि एवढ्या भारी तर मला स्वप्नात पण नव्हतं वाटलं मी तिथपर्यंत पोचन. खरंच हे माझ्या फक्त मित्रामुळे, दादामुळे आणि विशाल दादामुळेही झालेलं आहे.
राधाकृष्णाचं मंदिर
कारण का विशाल दादाला तो मंदिर दिसत होता, तो 17 सांगत होता चला ना चला ना, तर आम्ही बोललो चला टाईम आहे तर बघून येऊ. इतर आहे राधाकृष्णाचं मंदिर, एवढा भारी एक नंबरच वाटला खरंच. एवढे भारी भारी मंदिर आहे.
पण आताच्या बघू शकता त्यांचा प्रॉब्लेम आहे.
सगळे लग्न आलेले लोका नुसती नुसती बर्फान फिरायला जातील, गोव्याला फिरायला जातील, तिकडे इकडे तिकडे.
तर त्यांचा मुलगा हरवलेला आहे. बघू.
अरे पहिली जुनी पद्धत एकच आहे का मंदिरांच्या बायकांना न्यायची लग्न झाला का.
त्यांना मी वाचता येतं. आप सुन रहे क्या है ना कि जिस चीज़ को पढ़ना लिखना आता है ना तो जरूर घर तक आएगा. थोड़ा देर लगेगा पैसा. अच्छा, ये बात है क्या?
आएगा वो घर पर.
हाँ, उसका माइंड घूम गया है.
माइंड घूम गया है.
ये व्लॉग बनाती है, ये सोशल मीडिया पे.
उसके बारे में उसका नाम बताओ, उसका एड्रेस बताओ.
भोला यादव.
भोला यादव. उसका गांव कौन सा है?
छाछी.
छाछी.
जिला जिला बलौदा बाजार है, छत्तीसगढ़.
और हाँ, छत्तीसगढ़ में. कितना महीना हो गया वो गुम गया है?
1.5 महीना हो गया या महीना तो सुपर हो गया.
1.5 महीना हो गया.
ये आएगा ना शनिवार?
हाँ.
तो 6 शनिवार हो जाएगा.
6 शनिवार हो जाएगा. गाईस, त्यांचा मुलगा हरवलेला आहे. तर मी त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत तुम्हाला काही दोन गोष्टी. तर बघा, तुम्हाला जमत असेल, कुठला कुठे भेटलाच तर त्यांना.
एक मिनिट थांब, दादा फोन आलाय. भाई, चला चला.
तर आम्ही आता बेल घेतलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत.
खाली घाल, तुम्हाला माहिती. हे तू हे बघितलं का?
काय नाही.
हे बघ विशाल, दगडी बघ ना कशी. इथून पण जायला आहे वरती. हा रोड होता आधी वरती जायला, तो माहितीये? तो दरवाजा आपण बघितला.
मग जुना रस्ता आहे.
ते इथून आहे. हा.
आता आम्ही चाललेलो, झालं आमचं दर्शन वगैरे. आता आम्ही मस्त खाणार पिणार आणि निघणार. मंडल आभारी आहे तुझ्या मुले आज आम्हाला एवढं बघायला भेटले. आज वरती नेलंय तुम्ही, झोपेत न उठून तुला नेलं, पण तू कधी चिडचिड केलीच नाहीये. तर भाई, काय सांगू तुम्हाला.
तर बघितलं हा दादा.